जीवनात पैसा आवश्यक आहे, मात्र माणूस हा पैशाने नव्हे तर त्याच्या कर्माने मोठा होतो, असे प्रतिपादन सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे आयोजित प्रबोधनात्मक कार्यक्रमात सत्यपाल महाराज बोलत होते. बळवंत वानखडे यांच्यासारखा साधा, सरळ, प्रामाणिक आणि शेतकरी पुत्र असलेला माणूस आज समाजात केवळ आपल्या चांगल्या कर्माने आणि कार्यकर्तृत्वाने ओळखला जातो, हे याचा अभिमान असल्याचे देखील सत्यपाल महाराज यावेळी म्हणाले. महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ पिंपळोद येथे गावकऱ्यांच्या वतीने शुक्रवारी सत्यपाल महाराज यांच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सुधाकर भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील डिके, अनिल जळमकर, श्रीरंग पाटील अरबट, मधुकरराव देशमुख, अंकुश कावडकर, सुनील गावंडे, प्रशांत देशमुख, संजय बेलोकार, प्रदीप बापू देशमुख, बबन विल्लेकर, राजू पाटील कराळे, दिनकरराव गायगोले, साहेबराव भदे, राजिकभाई, सुनील बोडे, गणेशराव लाजूरकर यांच्यासह परिसरातील सर्व नागरिक व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. अमरावती लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बळवंत वानखडे यांचा संपूर्ण जिल्ह्यात झंझावात सुरू आहे. महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने बळवंत वानखडे यांचा प्रचार करत असून पिंपळोद येथे प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करून जनजागृतीसुद्धा करण्यात येत आहे. बळवंत वानखडे यांचा जिल्ह्याच्या राजकारणात उत्तम प्रभाव असून त्यांच्या धर्मनिरपेक्ष कार्याला प्रत्येकाने जवळून बघितले आहे. त्यामुळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी स्वतः निवडणूक कार्यात सहभागी झाले असून त्यांच्या विजयाचा संकल्प करीत आहेत. या प्रबोधनात्मक कार्यक्रमाला पिंपळोदसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
हवा अवघ्याईले चालते, मग जातीयवाद कुठला? आता उमरीचे काही मु- एखाद्या मुसलमानानं भीम I love you या दोघांच्या दोघंही येऊनच जा, या ना दोन मिनिट. मग ते कोणाला देत हो घ्या. काय मतेचा पोरगा आहेस काय
माईक माईक जोड दे.
तू? पहिलं फर्निचर आहेस की आपले पहिलं पासिंग आहे की दुसरं? तू पहिला आहेस की बहीण? दोनच बहीण भाऊ आहे ना?
भाऊ आहे, दोन्ही भाऊ आहे.
दोघंही भाऊच आहे, बहीण नाही. तुझं नाव काय?
प्रज्वल.
प्रज्वल. तुझ्या भावाचं नाव?
आयुष.
आयुष, चांगलं आहे. बहीण नाही, नाराजी आहे का काही?
नाही ना? अबे बोल ना.
बोल जोरात बोल.
राखी बांधायला बहीण नाही, मग काय करशील आता?
हा बोल. अरे माईक जोड घे.
चुलत बहीण.
म्हणजे चुलत बहिणी आपली बहीण, बरोबर आहे. धन्यवाद. हे तुले आणि हे तुझ्या.